नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, सध्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अंगणवाडी सेविकाताई आणि अंगणवाडी मदतनीस ताई तर या दोघांना आधार व्हेरिफिकेशन हे आधी करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला के वाय सी करायचं आहे. परंतु ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन सध्या जर एवढे दोन चार दिवसात झालं नाही तर कदाचित त्यांचं मानधन हे होण्यासाठी अडचण येऊ शकते. आणि ते करत असताना बऱ्याचशा भगिनींना प्रोफाईलमध्ये माहिती नेमकी कशी भरायची, काही बदल करायचा आहे तर तुम्ही कुठं ती भरू शकता, हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. बाकीचं दुसरं मी काही सांगणार नाही. अगदी पाच मिनिटाचा व्हिडिओ होईल की आपण आता आपली प्रोफाईल आपण सहज बघू शकत नाही, परंतु तुम्ही ह्या पद्धतीने ती बघू शकता, एवढंच मी सांगणार आहे. आणि तुम्हाला काही चेंजेस करायचे आहेत म्हणजे ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही असे त्या याच्यामध्ये जाऊन प्रोफाईलमध्ये जाऊन आधार व्हेरिफिकेशन करू शकता. मग ते कसं करायचं हे मी याआधी देखील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, परंतु आज परत एकदा धावत्या स्वरूपात तुम्हाला सांगते. तर बघा, आपण आणखीवर जर गेलो तर ह्या पद्धतीनं आपल्यासमोर आपण आणखीवर जर गेलो तर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीनं पेज ओपन झालं का इथं प्रोफाईल ही सेविका ताईची असते, ही आपण याच्यावर क्लिक करून तिला ओपन करतो. बघा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक करून झालं का आपल्यासमोर ह्या पद्धतीनं आता पेज ओपन होतं. आता हे माझं के वाय सी झालेली आहे. बघा, ही माझी के वाय सी झालेली आहे, परंतु जर तुमची झालेली नसेल तर इथं तुम्हाला के वाय सी करा असं दाखवण्यात येईल, परंतु हे पेज असंच राहील. आणि ज्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांचं ग्रीन टिक इथं आलेली, ही आधारची ग्रीन टिक इथं आलेली दिसणार, मोबाईलची पण आणि आधारची पण ग्रीन टिक आलेली दिसणार. आणि के वाय सी केल्यानंतर मात्र हे असं येणार, इथलं खालचं जाणार. परंतु मला मुद्दा माझा हा आहे की ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन आधी होत नाही तर त्यांनी आता प्रोफाईल कुठं भरायची, तर बघा इथं तुम्हाला वर तीन डॉट दिसत आहेत. बघा इथं बघू शकता तुम्ही, ही तीन डॉट दिसत आहे, तिथं तीन डॉटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यांची आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही त्यांना माहिती बदल करायची आहे किंवा तुम्हाला शिक्षणाचा किंवा अनुभवाचा जर तुम्हाला बदल करायचा ते देखील तुम्हाला तिथंच जाऊन करायचं आहे. आता ही माझी स्वतःची प्रोफाईल मी तुम्हाला दाखवते, तर तुम्हाला ह्या तीन डॉटवर जायचं आहे. बघा, वर तीन डॉटवर गेल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. बघा, बघू शकता ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं आणि ह्या पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला प्रोफाईल अपडेट करावर क्लिक करायचं आहे. प्रोफाईल अपडेट करावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, तुम्ही समजू शकता, मी तुम्हाला माझीच माहिती दाखवत आहे. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीनं पेज ओपन होतं. आता समजू घ्या ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही, आता ज्यांचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नाही त्यांचे हे डब्बे ब्लॅक दिसणार नाहीत किंवा ज्याला आपण ब्लॉक झालेलं म्हणतात तसं होणार नाही आणि इथं तुम्हाला ग्रीन टिक दिसणार नाही. मग तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला आधार कार्ड समोर ठेवायचं आहे. आता हे माझं व्हेरिफिकेशन झालेले, के वाय सी देखील झालेली आहे. हे तुम्ही व्हेरिफिकेशन केल्याबरोबर देखील ब्लॉक होऊन जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांचं होत नाही त्यांच्यासाठी तुम्हाला आधार कार्ड समोर ठेवायचं आहे. आधार कार्डवरचं नंबर तुम्हाला इथं अचूक टाकून घ्यायचा आहे आणि त्या आधार कार्डवर तुमचं नाव कसं आहे, ते पूर्ण अगदी स्पेलिंग व्यवस्थित, जसं आपण बालकांचं आधार व्हेरिफिकेशन करत असताना त्याचा आधार नंबर, त्याचं त्याचं नाव अगदी व्यवस्थित आणि त्याच्यानंतर त्याच्या आधार कार्डवरची जन्मतारीख, ह्या तीन गोष्टी ह्या आधार व्हेरिफिकेशनला खूप मॅटर करतात किंवा ह्या तीन गोष्टी शिवाय आधार व्हेरिफिकेशन तुमचं होणार नाही आणि हे होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर खालच्या माहिती देखील तुम्ही करू शकता. सेविकेचा नंबर मात्र ब्लॉक झालेला आहे, त्याच्यात तुम्हाला कुठलाही बदल करता येणार नाही, परंतु पर्यवेक्षिका मॅडम मात्र नक्कीच याच्यात बदल करू शकतात. त्यांच्या डॅशबोर्डला ते ऑप्शन आहे, ते बदल करू शकता, परंतु आपण सेविका बदल करू शकत नाही. मदतनीसचा तुम्ही इथं बदल करू शकता, तिला जो नंबर टाकायचा आहे तो, पण हा आपला लॉगिंग नंबर दिलेला आहे, त्याच्यामुळे याच्यात बदल होणार नाही. आणि तुम्हाला तो जर नंबर तुमचा काही प्रॉब्लेम असतो झाला असेल तर तुम्ही पर्यवेक्षिका मॅडम यांच्याकडे देऊन तो नंबर तुम्ही चेंज करू शकता. त्यांच्या याच्यात ऑप्शन आलेला आहे, मी ते पाहिलं आहे, मी डॅशबोर्ड पाहिलं तर मला असं वाटतं तिथं बदल होऊ शकतो, तर तेवढंच मी सांगेल. पण तुम्हाला ह्या तीनच गोष्टी आधार व्हेरिफिकेशनच्या महत्त्वाच्या आहेत, बाकीच्या खालच्या नव्हे. खालचं तुमचं जरी तुमचं ईमेल I D तुमचा कुठला असेल त्याचा फरक पडत नाही. त्याच्यानंतर तुमचं खाली अनुभव, शिक्षण, तर ह्या सगळ्या गोष्टी नाही, फक्त तीन गोष्टी ह्या तुम्हाला, म्हणजे एक आधार, एक आधारवरचं नाव, आधारवरची जन्मतारीख, या तीन गोष्टी जर तुमच्या कंप्लीट झाल्या म्हणजे तुमची प्रोफाईल ही आधारने अपडेट होणार आहे किंवा आधार व्हेरिफिकेशन तुमचं होऊन जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला के वाय सी करायला कुठलाही प्रॉब्लेम हा येणार नाही. ज्या पद्धतीने तुम्हाला मी सेविका ताई यांचं सांगितलं, सेम त्याच पद्धतीने तुम्हाला मदतनीस ताईचं देखील ह्याच पद्धतीने बदल करून घ्यायचं आहे. बघा, ए डब्ल्यू एस प्रोफाईल अद्ययावत करा, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर प्रोफाईल ही आपल्यासमोर ओपन होते. त्यांचं देखील आता माझ्या मदतनीस ताईचं देखील प्रोफाईल पण व्हेरिफिकेशन मी करून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे म्हणतो के वाय सी ती देखील कंप्लीट करून दिलेली आहे. तिची के वाय सी कंप्लीट करायला मला देखील दोन ते तीन दिवस लागले. मी तुम्हाला परत सांगितले की आपण पूर्ण के वाय सी केल्यानंतर शेवटची जी स्टेप असते, जे सहा अंकी आकडे आपल्याला तयार करायचे आहे, ते सहा अंकी आकडे आपल्याला असे काढायचे आणि ते लिहून ठेवायचे. ते आपल्यासाठी डिजिलॉकरचा नंबर आहे तो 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 आपल्यालाच तयार करायचा, आपण स्वतः जनरेट करायचे, आपण ते आकडे चार सहा अंकी घ्यायचे आहेत. आणि ते करत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची की ते जर होत नसेल तर तिथं पिन फॉरगेट असं असतं, त्याच्यावर क्लिक करायचं. ते क्लिक केलं का तिथं आपल्याला जन्म व वर्ष जे आपले आहे ते टाकून घ्यायचं आहे, तारीख टाकायचं आहे, महिना टाकायचा आहे आणि वर्ष टाकायचा, हा बदल करायचा आहे. हा मी तुम्हाला तीन दिवसाआधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तो तुम्ही व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने करा. तुमचं नक्कीच दोन दिवसात नाही झालं पण तिसऱ्या दिवशी नक्कीच होणार आहे. तिथं तुम्हाला पिन फॉरगेटवर क्लिक करून शेवटच्या स्टेपला सांगते, पिन फॉरगेटला क्लिक करून त्याच्यावर तुम्हाला जन्मतारीख ही टाकायची आहे. तिथं क्लिक मी तो त्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवलेले व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला असाल की के वाय सी करत असताना कुठली अडचण येते जर तुम्ही पाहिलं असाल तर हे असं करायचं. माझ्या मदतनीस ताईला देखील मला हे करायला दुसऱ्या दिवशी झालं नाही, तिसऱ्या दिवशी झालं होतं, त्याच्यामुळे ही अडचण येऊ शकते. आणि तुम्हाला पिन पण असा तयार करायचा आहे की एक दोन तीन टाकून बघायचं, फक्त शेवटच्याच टप्प्याला तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार आहे, बाकीचं होऊन जातं. तर बघा मदतनीस ताईचं देखील ह्या पद्धतीने तुम्हाला बदल करायचा असेल तर तिची देखील प्रोफाईल इथंच असते, इथं प्रोफाईलला तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्याच्यानंतर तिसरी देखील ह्याच पद्धतीने सेम, अगदी बदल कुठलाच नाही. सेविका मदतनीच्या प्रोफाईलला इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्या प्रोफाईलला जाऊ शकता. आता तिचं आधार व्हेरिफिकेशन झालं, के वाय सी झालं, त्याच्यावर कंप्लीट झालं आहे. तर अगदी सेम त्या पद्धतीने फक्त तुम्हाला मोबाईल नंबर हा मदतनीस ताईचा मोबाईल नंबर हा तुम्हाला जर बदल करायचा असेल तर तुम्ही आता बदल करू शकता, कारण की तुमचा मोबाईल नंबर बदलणं हा पोषण ट्रॅकरमध्येच सेविकाताई करून देतील. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की तुमचं के वाय सी न होण्याचं कारण, तुमचं प्रोफाईल आधार व्हेरिफिकेशन न होण्याचं जर काही कारण असेल तर ह्या कारणास्तव जर तुमचं राहत असेल तर ते कुठं भरायचं, कुठं जायचं, हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.